Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. आधार सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे गरजू गोरगरीब बेघर लोकांना दिवाळीनिमित्त फराळ वाटप करण्यात आले. गेल्या 2 वर्षांपासून कोरोना रोगाच्या प्रादुर्भावामुळे अनेक सण उत्सव अतिशय साध्या पद्धतीने साजरे करण्यात आले. तसेच या कोरोना महामारीला आळा घालण्यासाठी केल्या गेलेल्या लॉकडाऊनमुळे अर्थव्यवस्था खूपच बिकट झाली असून यामध्ये गोरगरीब, अनाथ, अपंग, निराधार लोकांना अतिशय संकटांना सामोरे जावे लागत आहे. अशा परिस्थितीत आधार सेवाभावी संस्थेच्या वतीने तळे हिप्परगा, तुळजापूर रोड येथील त्रिमूर्ती नगर फूट रस्ता येथे अत्यंत गरजू लोकांना फराळ वाटप करण्यात आले. आधार सेवाभावी संस्था समाजोपयोगी व समाजाला मार्गदर्शन करण्याचे उपक्रम राबवत असते. याच संकल्पनेतून संस्थेकडून दिवाळीनिमित्त गोरगरीब निराधार लोकांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य फुलवण्यासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी संस्थापक देवेंद्र पाटील, अध्यक्ष रवी हुंडेकरी, सचिव किरण मस्के, हनुमंत पाटील, रामचंद्र कांबळे, सुनील तोडकर आदी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.